नमस्कार, मी अमृता. तर तुम्ही कसे आहात सगळे? आजचा व्हिडिओ आहे संडे फंडेचा. खूप मजा आली, खूप मस्ती केली, मुलांनी पण मस्ती केली आणि पोट धरून हसलो. आणि तुम्ही पण बघा आणि पोट धरून हसा आणि लाईक करा व्हिडिओला प्लीज.
नंतर या संध्याकाळी खेळायला.
दाखव शरणा, तू कधी बांधणार सगळ्यांना? हा
पहिला अभ्यास करतो.
अगो बाई, बरं ठीक आहे, कर कर, पहिला अभ्यास कर.
Hi guys, welcome to new vlog. तर आज आपण खेळणार आहे पॉइझन अँड सेफ. तर पुढचा रूल मम्मी सांगेल.
ह्याच्यामध्ये पॉइझन आणि सेफचा गेम आहे. एक आपण हे खोलणार आहे जेम्सचं आणि इथे ठेवणार आहे. त्याच्यामध्ये हा एक पॉइझन म्हणून चूज करणार आणि मी एक पॉइझन म्हणून चूज करणार आणि आम्ही दोघं पण उचलून खाणार. आणि त्याच्यामध्ये दोघांनी एकमेकाला सांगायचं की ते सेफ आहेत की काय, म्हणजे पॉइझन खाल्लं, जो पॉइझन खाल्ला तो आउट. असा हा गेम आहे. तर चला आपण स्टार्ट करूया गेमला.
तर आपण आता पॅकेट खोललेले आहे, अजून ठेवलेले आहे जेम्स.
आता आपण दोघांनी पॉइझन चूज करायचं. तू थोडा थांबतोस का?
आम्ही दोन.
आम्ही दोघं खेळू अगोदर.
त्याच्यानंतर तू आता
बरं ठीक आहे.
आता तू चूज करा.
आता तू तू पहिले तुझं पॉइझन चूज कर आणि लक्षात ठेव.
नाही, तू तू तू
नाही, तू तू मी इकडे बघ, मी इकडे बघते. केलं? पप्पांना दाखव पॉइझन.
थांब थांब, व्यवस्थित दाखव, कॅमेराला दाखव व्यवस्थित. उचल ना. हं, थांब. हं. ओके, आता मम्मी चूज करणार.
मम्मी.
ते कॅमेराला दाखव, उचलून दाखव, उचलून दाखव कॅमेराला.
हे माझं पॉइझन आहे,
गोळी उचलायची असं दाखवायची.
हे माझं पॉइझन आहे, पण ते कुठे आहे ते कळलं पाहिजे ना.
हं, चल. हं, चल. हं, चल या.
चला ये शरणा. आता एक एक गोळी तू उचलायची आणि मी सांगणार तुला सेफ आहेस का, आणि तू मला सांगायचं सेफ आहे का.
ठीक आहे.
सेफ. आता ऐकून तरी सेफ आहे की पॉइझन आहे?
<laughs> पहिला विचारायचं रे असं सेफ आहे की पॉइझन.
मला नाही माहित.
ए असं सांगायचं आहे.
सेफ आहे की पॉइझन?
Safe
safe.
Safe.
अरे पॉइझन होती सर न.
नाही, माझी ही वाली आहे.
अरे ते <laughs>
सांगितलं त्यांनी.
मला वाटलं कलर फक्त हे करायचं आहे. हां हां ओके ओके.
नाही नाही, ती गोळी कलर नाही.
ठीक आहे, चाल.
हं, चालेल. हं, चल.
मग आता काय करूया, नवीन चालू करूया, कारण आता तुझं पॉइझन मला कळलं.
हा,
हं, चालेल. परत थांबा, सांग कुठले कुठे ठेवतोय बघ.
ही वाली.
चला लक्षात ठेवा,
हां,
हा,
ही ही वाली पॉइझन. ठीक आहे, या पहिले तू सेफ
सेफ
कॅमेरामॅनला पण द्या.
सेफ सेफ और पॉइझन सेफ.
सेफ.
ठेव ठेव आता, ठेव खाली.
नाही नाही ठेवायचं नाही. ते होतं तुझा.
हम्म.
अच्छा, नाही नाही ते घे होते ना.
ठेव ठेव. पॉइझन मग मरतो आता, खा आणि मर. <laughs> पड बाजूला पड, आउट झालास तू, खा आणि उठ आता.
आता तुम्ही या.
हम्म, हम्म.
कर.
तुझा कुठला पॉइझन आहे? हा, ठेव तिथेच ठेव जिथे होते ते.
आता फिर फिर आता बघायचं नाही, शिव चिटिंग नको करू.
हम्म, आता फिर.
माझं हे पॉइझन आहे, इथे आहे माझी गोळी.
ठीक आहे, चालेल. शिव या, खा खाय.
उचल आता.
मम्मीला विचार.
सेफ.
सेफ.
उचल. सेफ. हे बघ श्री, पॉइझन लक्षात आहे ना तुझं?
हम्म.
आता सेफ.
<laughs> एवढा गोळा खाल्लास बघ.
शिव.
ओ ठेवा.
नाही.
पॉइझन.
पॉइझन.
खा ते पॉइझन.
आई कशाला राहू दे, ते आपल्याला गोळ्या होतील ना.
राहू दे तसंच ठेव.
आता आता ठीक आहे मम्मी.
ते डब्यात ते. सांगितलं बाप्पांनी.
हा.
ओके, हे माझं हे पॉइझन ठीक आहे.
चालेल.
बघितलं नाही ना तुम्ही?
नाही
नाही.
तुम्हीच
दिसतोय ना आम्ही, चेहरा पण दिसतोय ना?
हा हा थ्री.
पप्पा दिसतात पूर्ण.
हा, थ्री टू वन स्टार्ट.
चालू केलंस ते.
सेफ.
पप्पा तुम्ही खूप क्लोज होतात.
अरे तिथे नाही ठेवायचं.
ठीक आहे ना? Safe. Safe.
ओ, मम्मी खूप क्लोज होती, खूप म्हणजे खूप.
असं सांगू नको. सेफ.
Safe.
चला चला चला.
सेफ.
Safe.
हो पप्पा, त्या कलरला दुसरा घ्यायचा आपण.
Safe.
शरणव गप ना.
ठीक आहे, मस्त मस्त.
Safe. Safe. तू बोल ना, मला काय सांगतो?
हा, सेफ सेफ.
सेफ.
अरे पप्पा, आता पप्पा.
अरे पण आपण ह्यावेळेस जिंकलो, त्याला काय सांगितलंच नाही. बक्षीस काय करणार? हम्म. कोणतं आहे? अच्छा,
शिव चल.
ओके, हा ठीक आहे.
झालं?
चला.
हा झालं.
हा श्रीयू श्रीयू.
चल खेळ, चल शिव.
श्रीव पहिले श्रीव.
पहिले श्री उचल. सेफ. अरे खाऊ नको, हात ठेव.
त्यांनी स्वतःचा
स्वतःच पाहिजे.
आउट श्रीयू आउट.
पर परत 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 परत.
परत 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 चालू कर, परत कर, परत चालू.
हा चला. अरे आपलं स्वतःच पॉइझन खाल्लं तू, लक्षात ठेव ना कोणतं पॉइझन.
चल.
चला.
अरे आपण दोघं कुठे? तू फिर ना, मी सांगतो. इकडे बघू नको.
ए बघायचं नाही. हा कळलं. हा श्रीयू, तुझं पॉइझन बघ कोणतं आहे आणि ते लक्षात ठेव.
हम्म, खेळ आता.
वेगळं सांगा, वेगळं वेगळं वेगळं, खूप वेगळं, डिफरन्स डिफरंट.
हा, आणि ते लक्षात ठेव, लक्षात ठेव. हा अरे रे, आता चेंज कर, पप्पा फिरवत होते.
हा चेंज कर, चेंज कर. पप्पांनी बघितलं, चेंज कर.
हा ठीक आहे, लक्षात ठेवा.
अरे
हम्म, चल
हा हा चला चला.
खेळ खेळ, चल. सेफ.
Safe.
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 ए पॉइझन आहे ते.
Poison आहे, पॉइझन आहे. पप्पा हरले.
चल, चल.
आता फिरवा. बघायचं नाही.
इथे दाखव उचलून कॅमेरामध्ये तिथे.
नाही दिसतंय. हा ठीक आहे. हम्म. आता तू तुझं पॉइझन चूज कर आणि लक्षात ठेवते.
अरे काय चेस आहे ते बा, कर व्यवस्थित. हा ठीक आहे, चल चल.
हा ठीक आहे ठीक आहे. अरे लगेच
नाही बघितलं.
नाही बघ,
कशाला फिरतो?
अरे नाही.
हम्म, ठीक आहे चला स्टार्ट.
चला.
पहिलं तू, पहिलं तू.
पॉइझन. खरंच
तू रेड आणि त्यांनी ऑरेंज.
पहिल्या ह्याच्यातच आउट झाला तू. चल मी आणि
चला चला चला.
मम्मा तू झालंय ना तुझं.
ए झालं आता. ऐका ऐका, दुसरा गेम आहे, दुसरा गेम आहे.
आता दुसरा गेम खेळायचा, अजून एक गेम आहे, अजून एक गेम आहे.
मशरूम माझा हवाला पॉइझन होता.
अहो जर असं तिकडे पाठीसारखा.
मागे सर.
हम्म, हम्म, बस बस. हम्म, सांगा. हा ठीक आहे.
येऊ.
हम्म.
हम्म लगेच फिरू नका.
लगेच सांग.
हा ठीक आहे ठीक आहे.
झालं?
श्रीयू तू काय चिटिंग नको करू.
ठीक आहे, ठीक आहे.
चल.
शर्णा त्यांनी सांगितलं का तुला?
नाही.
नाही चल घे खेळ.
नाही ना. हा ठीक आहे.
सेफ.
पॉइझन.
चल आता दुसरा गेम
ठीक आहे चला चला.
आता ना मम्मी अजून मी, मम्मी अजून मी,
झाला ना तू.
झालं.
अरे मम्मी अजून मी.
अरे झालंय ना पिलू सगळ्यांचं एकमेकांशी.
अरे झालं आपलं दोघांचा.
पण आता मम्मी अजून, लास्ट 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 मम्मी अजून मी.
हा केलं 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 केलं.
आता हा आपला दुसरा गेम आहे. ह्याच्यामध्ये हा मेमरी गेम आहे. तर आम्ही दोघं एक एक <laughs> एक एक प- पत्ते आम्ही असं बघणार उघडून दोन दोन, आणि सेम म्हणजे मेमरीमध्ये लक्षात ठेवायचं आणि नंतर परत दोन दोन उघडून असं अं, जेव्हा आपल्याला कळेल की हा हा आणि हा पत्ता सेम आहे तेव्हा तो ओपन करायचा असं.
हा हा चालेल.
चला.
ठीक आहे, start.
हा.
One two
Two three
हम्म.
start.
start. No round. ता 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 सा बोल दन दन.
तू साईडला घेते पत्ते, साईडला.
नाही नाही.
नाही राहू दे, कशाला.
लोरी लोर कली लोर कली बालरीन बालरीन बालरीन. बुम बुम बुम.
एक नंबर तुझी कंबर एका शिके शिके एक सुंदर तरी नंबर ए पाहिजे ते गीते गीते गीते.
मम्मीचा वन पॉइंट, पप्पांचा पण वन पॉइंट.
Wrong answer.
पप्पांचे टू पॉइंट, मम्मीचे वन पॉइंट फाईव्ह, मम्मीचे दोन पॉइंट.
ब्र ब्र बाता तुम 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 तुम
Oh
मगाशीच उचलला.
हा,
तुम तुम.
no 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 no.
No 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 no.
मम्मीचे तीन पॉइंट.
Mama tampon.
आणि हा पॉइंट लक्षात ठेवायला पाहिजे ना, नाही तर कळणारच नाही कोण जिंकलं.
Um,
ओ, आता असं गेम मला माहितीये. दोन वन कुठे, दोन वन कुठे मला माहितीये.
अरे ए ए तुमचे किती पॉइंट झाले पण?
पप्पा, मला माहितीये दोन वन. पप्पांचे तीन तीन तीन
बरोबर झालं आहे बघ. एक, दोन, तीन.
हम्म. हे तुमचं आहे.
हा, तीन आणि तुझे तीन तीन पॉईंट झाले.
हे एक, दोन, तीन.
तीन.
हा,
तीन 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 पॉइंट आहे. ओ हो, ये डिफिकल्ट आहे. <laughs> पप्पा आता तीन तीन
चार चार पॉईंट. पाच.
किती कोण झालं?
चार चार टाय झाले.
दो.
टाय.
अरे मग आपण चुकीचं ठेवलं का? अजून एक एक्स्ट्रा पेज ठेवलं पाहिजे.
बाबा आता स्टॉप करू, स्टॉप करू.
हम्म.
दोघांचं.
मी जिंकणार.
इथे एक ठेव. चला
पहिलं तू दादा, पहिलं तू.
थांब थांब, एक मिनिट.
चालेल, मला माहिती.
थांब, मी बाजूला होतो.
केले चालू.
चालू केलं.
स्टार्ट. वन टू थ्री बोला.
one two three start.
One two three three start.
राहू दे. या ना इकडे, या ना इकडे.
थ्री ब्ल्यू थ्री
काय थ्री? बघ कुठला तरी. हम्म.
खेळ.
नाही,
नाही, वन आणि वनच पाहिजे बेटा.
ओ वन
लक्षात ठेवा, नुसतं पानावर पलटू नका. नाही
ग्रीनच पाहिजे.
ओ same colour, same colour.
हा, सावकाश सावकाश.
ना, सेम कलर आणि डिजिट पण सेम पाहिजे. आरामात आरामात,
उठ उठ.
लक्षात ठेवा. तेच तेच काढत बसू नका.
सारखं तेच नको उचलू ना, बाकीचे पण उचल.
No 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 no.
अरे दाखव.
बरं, आता आता कसं खेळायचं?
अरे
अजूनपर्यंत कोणाचं पण नाही.
व्यव- पान वाकू नका, व्यवस्थित उचला, व्यवस्थित ठेवा. काय थ्री थ्री
ते उचललेलंच उचलतोय,
अरे यार.
थ्री.
कलर लक्षात ठेवतोय.
नसेल तर
ओ श्रीकांत
हा, वन पॉईंट. हा, चल आता चाल. खेळ, खेळ.
श्रीचा वन पॉईंट झालेला आहे.
हे बघ, पानं वाकू नका बोलतो तरी पण तुम्ही तसंच करताय. वा, खेळ.
वन
वन ते दहा वेळा उचलला तुम्ही.
वन.
तिने पण दहा वेळा उचलला वन, परत अकरा वेळा.
अरे यार, पागल आहे का तर?
हं.
असू दे, असू दे, असू दे.
व- दादा एक.
टू टू.
अरे बापरे!
दोन. खेळ खेळ श्रीयू.
ओ, दादाचे दोन पॉईंट झाले.
ओ ओ अह अह अह.
इथे इथे.
थ्री पॉईंट दादाचे थ्री पॉईंट. खेळ श्रीयू.
आता गेम चालू झाला.
श्रीयू थांब. अरे तूच कुठे खेळतोयस?
ए थांब की, तूच खेळायला लागलास. मला खेळू दे.
आता गेम चालू झाला बोलतो. बाजूलाच आहे. अरे
बघ बघ आता तिकडे होता वाटते.
बघ आता.
नाही, फोर पॉईंट. खेळ. अरे दाखव ना पान मला.
अरे बस एक कलर.
बाजूलाच घे मूर्खा. हा,
अरे चीटिंग आहे, चीटिंग आहे.
चरणाने बघितलं पुढची चाल मला माहिती आहे ना चरणाचे.
अरे पागल.
नाही.
हम्म बघितलं तू मगाशी, तुला लगेच ओळखतो मी तुला. दहा वेळा उचलला ते एक बाजूलाच आहे, तिकडचं पण ते बाजूलाच आहे.
खेळ.
लहान आहे माझं.
ओ, मला समजलं.
हो गुड. खेळ खेळ.
ग्रीन कलर
लक्षात ठेव श्री.
अरे शर्णा, तूच खेळतोयस.
शरणव तेजा त्याला खेळायला देणारच की नाही तू बाळ?
किती वेळा श्री तू ते पेज उचललंस का?
अरे एक कमी पडतो आता.
हम्म
नाही नाही, हा हा, एक कमी आहे,
एक कमी आहे, एक कमी पडतो.
कुठे गेला?
एक कमी आहे.
नाही, बरोबर आहे, हे दोन आणि ते दोन.
हा हा बरोबर.
हा हा, शिव खेळ.
अरे पटा खाई.
हम्म, झालं झालं तेव्हा.
ठीक आहे.
आता
अरे यार. आ?
खेळ.
आता तू.
त्याला मी जिंकलाय.
नाही.
एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी हाय.
सुंदर
किती सुंदर पाहिजे ते. पप्पा काय सांगतात बघ.
हे बघ, खाली बस, खाली बस चेअरवर.
खाली बस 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 खाली.
तू आ- आम्हाला कोणता पण अल्फाबेट सांगायचा.
आता A to Z, A to Z.
ABCD आहेस ना, एबीसीडी मधला ए टू झेड नंबर ऐक माझं, ए टू झेड मधलं कुठलं पण अल्फाबेट सांगायचं तुला जे आवडेल तो.
आणि नंबर बोल.
आणि मग तो अल्फाबेट सांगितला ना, त्या अल्फाबेटचा आम्ही हे घेऊन येणार. आता समज तू बी का सांगितलं, बी
हा, अँड बी बोलला की बॉल.
बी फॉर बॉल, परत बॉटल, काय पण आणू शकतो आम्ही.
असा बोल, असा बोल.
तू फक्त अल्फाबेट सांगायचं, तू गॅजेट सांगायचं नाही.
तू फक्त अल्फाबेट सांगायचा. हा, नंबर नाही सांग, फक्त अल्फाबेट सांगायचा. आणि जो पहिला तुझ्याकडे आणून देईल तो विनर. असे पाय कोणी आणून दिले पहिला, मग तो विनर पाय. ओके चालेल, चल.
ठीक आहे. काय बोल फर्स्ट.
थांब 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 थांब. मग ये उठ ढोबरे.
ए मम्मी ना बोलला माझ्या मम्मीला.
हो, thank you.
One two three सांग. पहिला अल्फाबेट सांग.
वाय
हा,
काय
वाय.
वाय.
हा,
वायचं काय ते?
येलो कलर, येलो कलर नाही चालणार.
येलो का योगा मॅट.
का जिंकलं?
चार हा ते होती योगा मॅट.
आता दुसरा.
हा दुसरा सांग.
ए
ए ए फॉर ऍपल. ए आता ठेव, आता ठेव. हम्म, चल आता अजून सांग.
C
C, C for cushion.
नाही, त्या पिलाय, मी पण पिलाय.
अरे सी फॉर कुशन पण बोलतात त्याला बाळ. चल, हम्म.
पप्पा जिंकलं.
दोन point one.
X.
X, X for
X X
X for काय असतं?
काय? एक्स फॉर काय? बघ शोध.
एक्स फॉर पण काय असतं?
एक्स का
Y
x ray, आता ती एक्स रे पण आतमध्ये. नाही, चेंज करा. एक्स फॉर काय असतं खरंच?
X वर आहे.
काय एक्स फॉर स्क्रीन.
काय एक्स? अरे काय एक्स वरनं काय? एक्स मस्ट फ्री आहे.
अरे
झायलोफोन आहे ते पण, झायलोफोन पण हा.
ए, कॅमेरा पडेल. शर्माव.
नाही झालं पण नाही सरलं यार. नाही.
काय?
काय तेवढं कॅन्सल कॅन्सल.
नेक्स्ट लेटर.
काय काय दिले आता दुसरा लेटर सांग, अल्फाबेट सांग, सांग लवकर.
हा, दुसरा दुसरा.
D.
Z Z काय?
Z.
Z for Z for zip zip.
झेप हा, झेप झेप. मम्मा जिंकली. चल, झेप सांगितलं मम्मा. एक पॉईंट टू, एक पॉईंट टू, तीन पॉईंट वन.
थांब, पटकन.
P.
P पिलो पिलो.
P P.
दोन तीन एक, दोन तीन एक. अजून एक सांग कुठला कुठला पण सांग ना.
B.
बी बॉटल. ठीक आहे, चार झाले, चार झाले.
अरे
ठीक आहे, बॉटल हातात पकड.
अरे पप्पाचे चार झाले, एक गेला की पप्पा जिंकले.
सांग लवकर.
W.
W.
Watch watch.
दोन दोन
दोन झाले.
बरोबर.
दोन दोन चार. इथे दोन. सांग लवकर, सांग लवकर.
चलो, बेडरूम मधला कोणता तरी सांगा. बेडरूम मधला, तू बेडरूम मधला कोणता तरी सांगा.
बेडरूम वाला ना, अल्फाबेट सांग तुला.
नाही, बेडरूम मधला आहे.
सांग लवकर.
You.
You umbrella umbrella umbrella.
आता आमच्या दोघांना.
आर.
R R R R R
R four. Rotary high school Chiku.
नाही नाही आर बुक.
दे, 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 दे.
असू दे, असू दे, असू दे, दे इथे माझ्याकडे दे. झालं ना आता.
शिरूचा एक पॉईंट असं
तो लहान आहे, त्याला नाही एवढं येणार. व्ही नाही, वॉच व्ही डब्ल्यू फॉर watch येते बाळ. व्ही व्ही शोध, व्ही शोध. मी सांगितलं तुला आता. मला
माहितीये तुम्हाला?
काय व्हेजिटेबल?
व्हेजिटेबल व्हेजिटेबल.
हा, व्हेजिटेबल. हा, व्हेजिटेबल. V for vegetable.
अरे मग कुठलं पण दिलं मी व्हेजिटेबल सगळे घेऊन येणार का?
Vegetable ती सगळे थोडी व्हेजिटेबल आणणार. व्ही फॉर व्हेजिटेबल ना. हा, ठीक आहे, चल. एक एक पॉईंट झाला. आणि आता एस. मम्मी पळाली. काय एस? वस्तू आणायचे पिलू, मला काय दाखवू नको. Socks, socks, S for socks, S for socks, S for socks. Mamma दोन, मम्मा दोन.
अरे सांगितलं.
तू आज लक्षात हा रुमाला पिलू हँड कशी भेटेल? एस पहिले. आता मम्मी दोन, एक एक नाही, एक नाही, मम्मी दोन आणि हा एक, टू झिरो. आता सी.
कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर थोडी आहे.
कॅल्क्युलेटर काय? ए, अरे ते अरे येणार काय शर्दव इकडे सी. हा, चार्जर काढला तरी. चार्जर चार्जर बोलला तर काय?
Coffee
पॉपिट.
कॉफी मागायची.
coffee coffee.
अरे सी फॉर चार्जर बोलला ना तू. सिरियस मोबाईल घेतला तुला सी फॉर चार्जर कळाला नाही बा, ते बाजूलाच होता.
मी कप घेऊन आले.
ठीक आहे, चल. दोन झिरो दोन. आणि आता काय? हम्म. काय? ए, नाही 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 नाही, चिटिंग नाही.
ए गप गप गप, चिटिंग नाही आओ, चिटिंग नाही करायचं. ए ए बोल.
ए नाही, एम.
एम मॅट.
मॅट.
किती आले माझे? तीन.
तुझे तुझे तीन झाले, तुझे तीन, तुझे झिरो. मोबाईल फक्त जवळ एवढा आहे.
पप्पा, तुम्ही हेच ना बोलत, हेच ना बोलत.
हा एक्स बोलू.
ए ए अरे तुम्ही ना बोललं.
ए मगाशी झालेलं ना. चला आता E
E E for I काढून घ्या मला.
ई ई घेऊन ये काय इयरबड्स आणले मम्माने. तो काय करायला लागला फ्रीज मध्ये? इयरबड्स किती झाले मम्मा? चार झाले. झाली मम्मा. हे इयरबड आणले बाय मम्मा. चार थ्री झिरो. टी जवळ आहे तुमच्या, उगाच फिरत बसताय का?
T for T for
toothpick. अरे सर ना टी कुठला तरी टॉय उचलायचा ना येड्या.
मम्मी जिंकली.
जिंकली ना मी, जिंकली ना.
आता शिवानी, शिवानी.
हा झालं, हा झाले.
हा,
आता चला, मी बसणार आणि तुम्हाला तिघांना सांगू.
अरे नाही, पप्पा नाही, पप्पा नाही, आम्ही दोघं. पप्पा नाही, लवकर.
ठीक आहे, तुम्ही दो ए तुम्ही दोघं तू सांग.
T for toothbrush, toothpaste.
T for तू अगे टॉय Toy होता इथे. परत सांगू शकतो, जे अल्फाबेट आले ते परत सांगू.
असं गडबड नाही करायची, आधी विचार करायचा. तुम्ही सांगितलं सांगितलं पळताय का काय? विचार नाही करत पळताय.
हा काय श्री ए महाराज ए खेळणार आहेस का तू?
ए
चल ए मी पण खेळू का?
खेळणार आहे ना?
तुम्ही दोघंच आहे मग.
मम्मी, ह्याला का बोलतात? ह्याला का बोलतात?
हा चल.
सांगा मला.
ह्याला फ्रेंडशिप बँड.
ए, सांगायचं नाही ह्याला. चिठी म्हणून.
नाही त्याला
नाही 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 सांगू.
अरे पण सांगता येतं ना,
पप्पा, तुम्ही नाही सांगायचं.
मी नाही सांगत, मी आता खेळायला लागलो तर मी कसं सांगणार त्याला?
फक्त सांगायलाच येतं ना मम्मी.
चल सांग.
सांगू?
हा सांग.
के.
ये
मला माहिती आहे.
हे प्लीज
अरे यार.
आता एच.
एच फोर. ए असं नाही करायचं श्रीहो.
हा, हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्याला दे त्याला. ठीक आहे, दोघांचा एक एक पॉईंट दोघांना पण. श्रीहो ए
नाही
दोघांना पण, दोघांना पण एक एक पॉईंट, एक एक पॉईंट.
दोघांना पण एक एक पॉईंट, एक एक पॉईंट दोघांना. ए नाही नाही ते हॅट आण ना ती बा दोघांना.
नाही नाही, दोघांना पण एक एक. तो दोघांचा पॉईंट, कारण दोघांनी एकत्र पकडलेलं, मी बघितलंय.
हा दोघांनी एकत्र पकडला, दोघांना एक एक पॉईंट.
हा, एक एक.
सहा तिघांचे पण एक एक पॉईंट झाले. रडायचं ना असं श्रीहो.
रडायचं नाही, गेम आहे बेटा. बी.
बी बॉटल. एक एक पॉईंट आम्ही दोघांनी उचल.
Bag, blocks.
तिथे पण बॉटल होती. अल्फाबेट सांगायचं ए टू झेड मधला.
आर. तुम्ही थांबा, ओरडून काय होत नसते. रॅकेट.
काय होतं ना.
अरे यार.
ठीक आहे, आता पॉईंट बिंट काय नाही, असंच खेळूया आपण.
हा चल चल चल.
हो, P.
P P for picture काढू का?
फ्रेम आहे ना ते.
Photo frame.
F आहे ते मग फोटो फ्रेम.
फोटोला पी येते, F कसं येणार?
P
नाही P P
P P P P.
इथं आहे
चार.
पॅन्ट पण होती यार, काढून द्यायची ना मला.
अजून टी.
टी ठीक आहे बाय.
तुम्ही जरा शांत बसत नाही.
चल.
माझे टू पॉइंट
पॉइंट नाही आता.
पॉइंट. जी जी वरून मला पण माहिती नाही.
G G for G G
B ना
G.
G.
Grapes, grapes, grapes. पप्पा grapes.
हा
Glucon D Glucon D Glucon D.
Grapes, grapes, grapes.
अरे ते चालू तरी आहे का?
Mummy grapes.
हा चालू आहे चालू आहे. हा चालू आहे चालू आहे. Glucon D.
अजून ग्रेप्स.
हा ग्रेस पिलो आणायला पाहिजे, असं नाही कसं.
E
E for
E for
blue.
E for blue.
Earbuds
अरे
काढून तो आणू नको. ई फॉर इयरफोन्स पण होते.
मम्मी तू S
S
S S S sanitizer.
S S
अरे अरे
I I
I I for I
I
अरे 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 अरे
हा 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 दोन दोघांना पण.
very very good.
मी पण
हा बस चलो उठ आता, उठ उठ,
T
T
शर्माला बसू दे, उठ.
हा टी T last.
T for
D for D for D for doll.
doll. अरे
हा चल, बस आता तू.
चला माझं झालं. हे उचला ना यार.
चला एस.
हा चल. एस
फ्रीज मध्ये आहे, मी आता बघितले.
एस एस फॉर हे स्प्रे.
सेकंड पण होता रे.
स्प्रे
सेकंड.
बोल चल. एस बी बॉटल झालेली आहे.
बी.
ठीक आहे, book.
Thank you thank you.
Sorry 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 sorry.
Okay
सांग काय ते. एफ एफ
मला माहिती आहे मला माहिती आहे, मी बघितलं.
Photo frame नाही
नाही
फोटोला एफ पी येते.
ना.
एफ ना, एफ ला काय येते? फ्रीज आणू.
फ्रीज फ्रीज
नाही नाही फ्रीज फ्रीज सोड. मला माहिती आहे पप्पांच्या ऑफिसच्या.
ठीक आहे, फ्राईंग पॅन.
फॅन आहे, पण फॅन आहे, पण फॅन आहे, फॅन आहे.
हा फ्राईंग पॅन आहे तो पॅन
आपण हा पण फॅनच आहे ना.
फ्राईंग पॅन तो पण पॅन, फ्राईंग पॅनच आहे.
ठेवू शकतो.
त्यात त्याच्यात तू मच्छी फ्राय करू शकते.
नाही, तो डोस्याचा तवा आहे. नाही मी करत त्याच्यात.
नाही तू नाही करत, पण त्याला फ्राईंग पॅन बोलतात. मी शिकलोय.
नाही नाही नाही
नाही, चल, घे, पुढचं बोल.
अं, परत F.
नाही नाही.
ए, अरे एक नाही, सारखं नाही.
अं,
एम
मोबाईल सोडू ना, मोबाईल सोडू.
एम ठीक आहे, माचीस.
मला माहिती आहे. माझी पण
मँगो मँगो मँगो.
हा.
पण याला इंग्लिश मध्ये
माझीच बोलतात, माझी बॉक्स
एम फॉर माचीस पण होते. मॅच बॉक्स, माचीस.
एम नाही, एम नाही, पी.
पी पी झालं ना.
अरे
पॅन पण आणला तिने.
पॅन नाही, पॅन नाही, पॅन आहे. Frying pan, प्लेट.
pan झाला. ठीक आहे, प्लेट.
अरे अरे आता मी नाही खेळणार.
W.
Watch झालं ना.
डब्ल्यूला काय होतं? वॉच झालं.
मला माहिती आहे.
हे काय विंडो?
नाही,
मग मग काय फ्रीजमध्ये काय?
फ्रीज मध्ये आहे ते आहे.
चॉकलेट रॅपर बोलतो, चॉकलेटचा वेपर, रॅपर.
वॅपर वॅपर.
रॅपर ए.
डब्ल्यू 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 डब्ल्यूचा आहे.
लाच लाच चल.
लास्ट सांग.
नाही, पहिला डब्ल्यूचा शोध.
डब्ल्यू शोध.
अरे आपण
Water water
हा.
water
अरे वॉच झालं, वॉच.
वॉच झालं, वॉच झालं.
water झालंय.
हा चालेल, चल वॉच.
आता एक लास्ट सांग.
लास्ट सांग.
अरे एम तरी नाही सांगितलं यार, एम तरी नाही.
सावकाश सावकाश. काय मॅम सांगितलं ना?
मग मगाशी
अरे एम एम.
एन होय. हा.
हे हार्ड आहे मला वाटतं. जे सेकंड.
जे
अरे यार.
जॅक.
हो, हार्ड सकाळी.
अजून एल एल अरे एल एल
झालं, चल बस झालं. एल एल ला काय?
अली.
बाल्कनीमध्ये आहे.
अली काय काय बोला? एलचं काय सांगितलं? काय काय घेऊ?
लेमन.
तो लेमनच शोधत होता.
अच्छा,
चल चल बस झालं.
चल.
Last last last.
ए लास्ट नाही, बस झालं. चल चल बस झालं.
तर अशी मज्जा मस्ती केली आणि डिनरला आम्ही मस्तपैकी मिसळपाव खाल्ला. तुम्ही पण सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कोणाचं म्हणजे जास्त आवडलं, खरंच कमेंट करून नक्की सांगा. आम्ही वाट बघतोय तुमच्या कमेंट्सची. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. असंच प्रेम देत जा, देत राहा. Thank you so much. व्हिडिओला लाईक नक्की करा प्लीज, आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फनी फनी छान छान व्हिडिओ आणि रेसिपी बघत राहा. Thank you so much. लवकरच भेटू नवीन.